लोकालोकी झाला घेऊन सौमित्राची भेट्याना.
माझ्यामुळे एकच टार्गेट कुठलं, मी वाटलं ते करीन आणि लक्ष्मण जिथं गेला तिथं मी.
जेथे गेला लक्ष्मण तेथेच जाईल.
या महाराज, शरीराला आगणी लागण्याचा संताप झालेला आहे लक्ष्मणामुळे. बोला.
सुग्रीव म्हणे रघुनाथा हे बोलणं घडे सर्वता, तुझे राज भोगता मा दोष माता वाजाती.
25 वया झाले आता बर का. पट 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 जे तर सांगून हे किती लांबीली कथा बर का, म्हणजे सांगणार नाही. बोला.
तो जमीन राज भोगणे त्या बाक्षा बक्षणे, तुझे श्री सेवने मात्र गमन तो दोषा.
ध्यानात ठेवा, आतापर्यंत देव बोलले 25 वया, आता सुग्रीव बोलायला, रामा तुझ्याशिवाय जर लग्नाच्या बायको सोयी संग जेत विषय भोग केला आनंद दोष, आणि तुझ्याशिवाय राज्याचा उपभोग हे दोष आहे, पाप आहे महाराज. आणि ते पाप हौसन करतो आम्ही जे तसल्या प्रकारचं. हा बोला.
तो जमीन दोष भोगतो धनाशे रोग, कैसा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
देवाशिवाय संसारात काडी मात्र किंमत नाही, संसारालाच किंमत देवामुळे आहे. ध्यानात ठेवा. महाराजांचं प्रमाण आहे घेतात, हरिविन जन्म नरकाची पैजाना. फार गोड असल्या प्रकारचा विषय आहे, पण इतकं पब्लिक कुठं मिळते आम्हाला? हा, कुठतरी चार दोन माणसं उघड ते बी अर्धे उठून जातात. गडी माणसं तर कोणीच ऐकायला धार्जिनच नाहीत. आता आमच्या इथं राजा बसले ऐकायला.
तो जमीन भोगणे सुख त्याने मरण बने ते काय चालू जाता गोष्टी का कल्पना रघुपती देवाच्या वाचन शक्ती रावणी शुक्रगती आतो निश्चित करीला.
सोडलं तर आमचं मरण आहे.
मरावे जय रावण ते जाणू द्या त्यानुसार माते काही मागो ते परतावे.
जन्मात महत्व नाही, मरणात महत्व आहे सगळ्यात. ध्यानात ठेवा. मग रावणाच्या हातानं मराव, त्या देवा तुमचे सेवा करून मराव, हे सुग्रीव म्हणतो. विचार हे राम ऐकाले, तुम्ही निर्मळ ऐका. कसं आहे महाराज, सुग्रीवाच्या दरबारात मारुती प्रधान आहे, लक्षात घ्या. बोला.
चांदी लोटरी तीन प्रार उरली एक प्रार, आता एक कपिंद्रावशती फार घेवणी.
मारुती येणार. बोला.
हा हनुमान येतो गेला समाचार देखोनी राहिला ते लढायला तोरिता वैल्या परत येणार.
मारुती नांदेडहून तिकडून तिकडच गेलाय का दुखणं पाहून गेलाय? दुखणं पाहून गेलाय मारुती. किती मार आहे हे हनुमंतांना घेत लक्षात लक्षात येत आहे, आणि म्हणून तो रिकाम्या हाताने येणार नाही. बोला.
काही पडले असेल कोणती क्षणी उगीला मारुती, आतो तयाची शक्ती त्रि जगती नाटोपे.
चालत्या गाडीला उटी लागते, आणि स्वयंपाकावर किचन रूम मध्ये बसलेल्या मातेला पोळत. लक्षात ठेवा, खांबाला बसलेली सासूबाई गुणानं बसणार. पोरी झालं नाही काय गं? नाही हो आई, झालं नाही हो, आम्ही अशा नव्हत्या माय. हं.
आदाट दाट महावीर मुखी राम राम निरंतर. त्या कोणार्था दुसरे काळाचा त्वर साधील.
मारुतीरायाला कोणतीही गोष्ट अवघड नाही. कशामुळे बापू? अंगात बळ असेल तर कोणतीच गोष्ट अवघड नाही. बळेविण शक्ती बोलायची.
ब्रह्मादिका दुर्ग शक्ती त्वरित पडते मारुती.
कार्य मारुती चुटकी न मारुती आले.
आदाय तान माडी जाय पुची पळाचा मध्ये बायकांचा येल पळाले. एक पडी गांधी पडी गांधी संकटी पडियले.
एक गोष्ट आहे भ्रम. आले होते मारुती, आणलं होतं औषध, वाचणार लक्ष्मण, परंतु आता
सुजनतल्या शोधित अतिवेगे.
वानर फेरफटका मारू लागले. सुषेण वैद्यराज औषध पाहू.
स्मारुनी सत्वर जावयाचे सुमित्र.
कोणावर? वैद्यराजावर टेन्शन आहे का? अपयश टेन्शन आणतो. वीर पाडली हे तर थेंबही लागला नाही टेन्शन असल्या प्रकारचं. तसल्या सुषेण टेन्शन मध्ये आले. बोला.
ब्रह्मादिकान फळ प्रयत्न केला दारुण. शेकी जाव लक्ष्मण त्या जाण होय.
दुखणं उठेतो जीवन देहाची चाबी बाबा कुठे जायचं?
आईचे बोल मायने जन परतची जाण आणिला.
आता यायला कामून घेत असल्या प्रकारचं हे होणार.
औषधी संभाळ सगळं अंगे पिळून यावैला. काय तिला वरता झाला प्रयत्न.
गेले प्रयत्न, दुखण्यानं डोळा उचलला नाही. बोला.
तारी वैद्य लटके जाळे शस्त्रवता रचिले. शिष्टाचारा तुझे नारे काय झाले मदन काळे.
कोण बोलतोय? डॉक्टर बोलतो. कोणाला बोलतो? मनाला बोलतो. का बोलतो? अपयशी झाला म्हणून बोलतो. बोला.
नाही रतन चुकले ना तुझ्या नाही पडले समर्थ चौराचे.
केला देवाचा. बोला पुढे.
तावायाची वाईन दईच बघता माझी चुडामणी बोलता झाला जुनी सुच.
मारुतीला जवळ होते. आवेश आला मारुतीला. आवेशे वायुनंदनी भक्ता माझी चुडामणी बोलता झाला हसोनी सुसेना लक्ष्मणी अनुवादे. मोठ्या माणसानं
शास्त्रात जोवे देवेदा.
बंद हातीला शेंडा हा.
जेणे चिकित्सा पायी गेले ते शास्त्र बुजाविले पुराणे होतो लागली ज्याची चाली जाणवणी.
कोणाच्या चालेल बर का? देवाला विसरू नये, कारण देव आपल्याला विसरत नाही, आपण देवाला कसं विसरावं? हा. म्हणून आता हे तर हॅट्रिक पण झाली पाहिजे. दोनदा झाले साहेब, आता तिसऱ्या बारला घेत असल्या प्रकारचं. तिसरा झाल्यावर ते मंत्री होतील मग, नाही तर नाही.
ओ गवंता तिरमणी हरपे रजनी या चंद्रगण ठाकती होनी खादोता.
लक्षात घ्या, तसं असतं महाराजांचं. आपल्या हातात यश आहे हो. नाही मग आता उगाच त्याचे झाले तुकडे. हा बोला.
देवी ते कत रघुनाथ औषधी भार समस्त शक्तीदारी प्रत्येत तुझे तेच काय चाले.
हा, देवाने डोळा कानोळा के याच्या करता, म्हणून याच्या अंगात बळ आहे त्याच्याकडे सत्ता दिली. हा शिकली पात्रता पाहिजे येत असल्या प्रकारची. हा जशी उंदर गच्च बसतात मांजर पाहिला की, तसं समाज सगळा परदेश गच्च बसलाय. हो, परकीयांचा घेत नाही, ताकद नाही. इतकी ताकद आहे महाराज, एवढं ताटक पडलं ना, इतकी दोरी पडली की थटकोणी माणूस उडते. कशाची ताकद आहे? काटकाची की सर्पाची? सर्प आहे की काटक? मोठी कथा आहे हो. धाक पाहिजे माणसाचा. हो, ह्याला म्हणतात हे तर चमत्कार. हा बोला.
आयशे न करावे आपण प्रार्थना रघुनंदन यावे चरण तीर्थ मागुन वाचे लक्ष्मण ते काळी एका एका सगळं दुःख निरसेल.
घ्यावे. दुःख निर्णायक औषध आहे. औषधानं दुःख जातच असतं, परंतु देणाऱ्याला करणाऱ्याला घमेंड आली नाही पाहिजे. हो, नाही तर माणसं अभिमानात येतात.
संजीवनी तुम्हाला निजा अभिमानी करता ते.
नाम हे अमृत संजीवनी आहे आणि प्रत्यक्ष आहे. गाव गावात मारुती मंदिर, गावा गावात रामनामा झाले पाहिजे. इथं 50 गावचे लोक असते बर का, पण त्यांच्या गावात मंदिरामध्ये हे तर रामायण आहे का नाही? काय कमी रे तुम्ही? काय मिळविणार आहात तुम्ही? किती दिवस राहणार आहात? काय तुमचं हे तर नाव इह परलोकात महाराज तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. तुमच्या गावात नाम मंदिरामध्ये तुम्ही जर चार भाऊ एकत्रित या गावात राहत तर दोन दोन पायऱ्या केलं तर शक्ती होती महाराज. का
चिता अवघे गेले तत्वता कटवताची सोशिले.
हो, सिद्ध पुरुष सुद्धा वाहत गेले. मी म्हणणाऱ्याचं काय राहिलं नाही. चांगदेव सिद्ध होता, 1400 वर्ष वाचला, अंगाला कात आला राहिला नाही, लोळत आला, आले लोटांगणी. चांगदेव कशानं कोणा लोळीलं? ज्ञानोबारायांना नाही, अभिमानानं लोळीलं. आळंदीला जाय 1 किलोमीटर म्हणजे असा लोळत आलेला आहे चांगदेव. बोला.
सर्व दुःखाच्या पदा प्राप्त झाल्या प्रल्हादा नामस्मरता सर्वदा दुःख पादाचे दिले.
आणि काय सांगावं, नाव घ्यायचं सांगावं बरं का. असल्या प्रकारचं त्यांनी आपला अभ्यास सांगताय आणि आम्ही आमच्या हुरकून जातो. काय बोला हो महाराज, काय बोला हो, काय येतं लेणं नसलं त्याला राम म्हणत येत, त्याला काय अवघड आहे. हा,
तो राम प्रत्यक्ष असता तुझा विवाह झाला व्रत चरणी ठेवून या माता चरण तीर्थ मागावे.
देवाचा प्रसाद मागून घ्या बर का, मागून घेऊ.
स्वामी सतबुद्धीचा हे माझे.
म्हणतात, माझ्या युक्तीनंच माणसांचा सार्थक वेळ. अरे, कबीरदास म्हणतात, संताच्या संगती ज्ञानोबाराया म्हणतात, म्हणून मार्ग. लक्षात घ्या, किती सांगावं लोकायला, तरी बी महाराज नादी कोणाच्या लागतात? हा, संच्या परी कोणी काय, चलो मिलाव हात मिला.
ऐकोनी कपीचे वचन संतोषला सुजन. म्या केला जो अभिमान तो रघुनंदन क्षमा करो.
बोला, बोला.
मर्कट निर्वी सर्वता क्षमा करणे रघुनाथ. चरणी ठेवून या माता चरण तीर्था घेताले.
दोन ओळ्या राहिल्या आता. महाराज अंगावर येतो लेप दिला. लक्ष्मण जे तर ताडकन उठून आला. 33 कोटी देवाला आनंद झाला एक असल्या प्रकारचा. स्वर्गामध्ये, कैलासामध्ये, जेथ वैकुंठामध्ये नगारे वाजू लागलेले होते, अप्सरा नाचू लागलेल्या होत्या, जिकडे तिकडे आनंदोत्सव होत होता. सुळांचल पर्वतावर वानर अस्वल माकड नाचू लागले. आणि सायाळ या पुण्यभूमीमध्ये आज येत असल्या प्रकारचा मारुतरायांच्या दरबारी सर्व साधू संतांच्या सभेमध्ये प्रत्यक्षात घेता आमच्या परिसराचे राजे घेत कल्याणकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व येत भक्तगणांच्या घेत असल्या प्रकारच्या संगतीमध्ये भगवंताच्या नामाचा जल्लोष झाला. लक्ष्मण उठला.
राजा रामचंद्र भगवान की, कपिवर महारुद्र हनुमान की, शांती ब्रह्मनाथ की,
पार्वती
शिवाजी महाराज की,
छत्रपती शिवाजी भारत माता की,
महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की,
संत मोतीराम महाराज की जय, गंगादास महाराज.
वाद्यांचा गजर, माधवदास स्वामी आठवना विसरा. जय देव जय देव जय रघुरामा, प्रेमाची आरती सभावे
परिपूर्ण कामा.
जय देव जय देव लवलवले विशाळा, आणि माळा, विषय कंठे काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदरा मस्तके माळा, हेतुनिया गळे वाहे दुरुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू समर्पणा. जय देव जय कर्पूर.